नमस्कार पालकांनो, पुन्हा एकदा शालेय gurugannibaba तुमच्या समोर आहे आणि पुन्हा एकदा आजचा आपला विषय आहे की पालकांनो हे करू नका. आणि मग नक्की काय करू नका हे पुढील काही मिनिटांमध्ये या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर पालकांनो, आपल्या कुटुंबामध्ये बालक असतं आणि बालकाचं संगोपन करत असताना पालक या नात्याने आपल्याला त्याची खूप काळजी असते आणि त्या काळजीपोटी, त्याच्या मायेपोटी, त्याच्या ममतेपोटी, त्याच्या आपुलकीच्या पोटी आपण दिवसभर त्याला काही सूचना सांगत असतो. आणि मग ह्या सूचना सांगत असताना सकाळी ते उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सातत्याने आई, बाबा, आजी, आजोबा आणि आणखी जे घरात जेवढे मोठे असतील ते सगळेजण त्याला काही ना काही सूचना सांगत असतात. आणि मग ह्या सूचना ज्या असतात त्या बहुतांशी सूचना, जवळपास 90% सूचना या नकारात्मक सूचना असतात, निगेटिव्ह सूचना असतात. म्हणजे अगदी उदाहरणादाखल घ्यायचं असलं तर मोबाईल पाहू नको, टीव्ही पाहू नको, याच्यासोबत खेळू नको, उड्या मारू नको, गोंधळ घालू नको, गडबड करू नको, पळू नको, गच्चीवर जाऊ नको, भांडणं खेळू नको. म्हणजे अशा पद्धतीने आपण त्याला सातत्याने म्हणत राहतो. आणि मग हे म्हटल्यामुळे मग त्या बालकावरती जो आपल्याला परिणाम साधायचा असतो तो परिणाम साध्य होत नाही आणि मग नकारात्मक परिणाम हा त्या बालकावरती होत असतो. आणि मग पालकांनो कृपया हे करू नका, कारण बालक हे त्याला त्याच्या त्याच्या समजुतीप्रमाणे त्याला जसं मनाला येईल तसं ते राहत असतो, वागत असतो, जगत असतो. आणि मग अशा वेळी आपली पालक या नात्याने त्याला सकारात्मक सूचना देण्याच्या विषयीची भूमिका असली पाहिजे. आणि मग सकारात्मक सूचना म्हणजे कशा, तर जेव्हा तो मोबाईल पाहतोय तर तेव्हा आपण वेगळं काहीतरी त्याला हे कर असं सांगितलं पाहिजे. म्हणजे आपोआपच त्याची चालू गोष्ट बंद पडते. म्हणजे तो जर टीव्ही पाहत असेल आणि आपल्याकडे जर थोडे 10 मिनिटं वेळ असेल, 5 मिनिटं वेळ असेल, तर चल आपण बाहेर जाऊन चक्कर मारून येऊ असं जर म्हटलं तर त्याची टीव्ही पाहायची बंद होती ना. त्याला वाटतं चला बाबांसोबत बाहेर चाललो. म्हणजे हे कर अशा सूचना दिल्या पाहिजेत. आणि तशा सूचना जर दिल्या तर मग त्याच्यावरती त्याचा सकारात्मक परिणाम होऊ शकेल.
परंतु बहुतांशी पालक त्यांना माहिती नसल्यामुळे किंवा त्याची जाण नसल्यामुळे, ज्ञान नसल्यामुळे, मग आपुलकीपोटी प्रेमापोटीच, परंतु ज्ञानाच्या अभावामुळे सातत्याने हे नको, ते नको, ते नको, ते नको असं करत राहतात. आणि मग बालकालाही वाटतं सातत्याने की हे काय, हे नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, आणि मग तो बंड करून उठतो. त्याचे परिणाम हे तो 17-18 वर्षाचा झाल्यानंतर दिसायला लागतात. लहानपणी आपल्याला त्याचे विशेष परिणाम दिसत नाही, परंतु तो मोठा झाल्यानंतर, कारण कोणताही यशस्वी जो असतो 25, 30, 35व्या वर्षी जो यशस्वी असतो तर तो लहानपणापासूनच यशस्वी व्हायला सुरुवात होते. कोणीही मोठं झाल्यावर मोठं होत नाही, तर कोणालाही जर मोठं व्हायचं असेल तर तो छोट्यापणीच मोठा व्हायला सुरुवात होती. फक्त जगाला ते ते मोठं झाल्यावर कळतं. त्यामुळं आपल्या कुटुंबातील बालक जर आपल्याला मोठं करायचं असेल तर त्याला नकारात्मक सूचना देणं हे बंद करा, निगेटिव्ह सूचना देणं हे बंद करा. आणि त्यामुळं आज आपण हा छोटाच परंतु अतिशय महत्त्वाचा टॉपिक घेतलेला आहे की पालकांनो कृपया हे करू नका. मला खात्री आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील तुमच्या बोलण्यामध्ये नक्की बदल करून घ्याल आणि तुमच्या बोलण्यामधून तुम्ही सकारात्मक सूचना द्यायला सुरुवात कराल. प्रत्येक वाक्य म्हणत असताना विचार कराल की मुलाला हे म्हणत असताना मी पॉझिटिव्हली नक्की कसं म्हणू शकतो, सकारात्मक नक्की कसं म्हणू शकतो. मला खात्री आहे की तुमच्या हा विषय लक्षात आला असेल, विषयाचं गांभीर्य देखील लक्षात आलं असेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.